मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. I T I admission दोन हजार चोवीसच्या फर्स्ट राऊंडला आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी आज लिस्ट लागलेली आहे. लिस्ट ही ऑनलाईन लागलेली आहे, त्यामुळे तुम्हाला ऑनलाईनच बघायचं आहे. I T आयला जायची गरज नाही, म्हणजे आज चौदा सातला I T आयला जायची गरज नाही, तर उद्यापासून सदर राऊंड ॲडमिशन चालू होणार आहे. तर हे अलॉटमेंट लेटर म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कोणता I T I आणि कोणतं कॉलेज मिळालं हे बघण्यासाठी अलॉटमेंट लेटर डाउनलोड करायचं आहे. त्याच्यासाठी कशा प्रकारे करायचं हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलसुद्धा जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक मित्रांनो खाली दिलेल्या असतात. तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्ही admission dot D B T link खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यावर जावा जिथे तुम्ही फॉर्म वगैरे भरला होता. स्क्रोल करत जा, इथे तीन लाईन दिसतात, त्याच्यावर क्लिक करा. तीन लाईनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली परत स्क्रोल करा. कॅन्डिडेट लॉग इनमध्ये रजिस्टर कॅन्डिडेट लॉग इनमध्ये तुमची डिटेल टाकायची आहे. आता हा रजिस्टर कॅन्डिडेट लॉग इनमध्ये तुमचे दोन हजार चोवीस झिरो सिक्स ए जो नंबर आहे तो पूर्ण टाकून घ्या. तुमचा पासवर्ड तुम्हाला माहीत असणार तो टाकून घ्या. पासवर्ड विसरले असेल तर खाली फॉरगॉट पासवर्ड आहे त्याच्यावर क्लिक करा. नंतर हा कॅप्चा जो आहे रिटाईप, तर हे डब्ल्यू व्ही ए ई हे सगळं टाकायचं आहे, W V A E J, आणि लॉग इन या पेजवर टॅबवर क्लिक करायचं. लॉग इन टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव दिसतं पूर्ण, तुमचं पूर्ण प्रोफाईल अशा प्रकारे ओपन. आता तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. आता हा मोबाईलवर व्हर्जन आहे. स्क्रोल केल्यानंतर खाली तुम्हाला ग्रीन ग्रीन दिसतं, तिथे परत एकदा वरच्या तीन लाईनमध्ये जावा. तीन लाईनमध्ये इथे ॲडमिशन ॲक्टिव्हिटी आहे, ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये जावा. ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये स्क्रोल करा. इथे बघा अलॉटमेंट लेटर आहे, त्या अलॉटमेंट लेटरवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला कोणती सीट अलॉट झालेली आहे ती तुम्हाला दिसते आहे. इथे तुमची वरची तुमची संपूर्ण डिटेल दिसणार आहे, तुमचं नाव, तुमचा कास्ट, कॅटेगरी वगैरे सगळं. आता इथे तुम्हाला अलॉटमेंट राऊंड वन म्हणजे पहिला राऊंड आहे, त्यानंतर प्रेफरन्स नंबर तुम्ही वन टाकलेला असणार आहे, जो टाकलेला असणार तो दिसणार आहे. आता ट्रेड अलॉटमेंट डिटेल बघा दिसतोय, अलॉटमेंट राऊंड वन, त्यानंतर प्रेफरन्स नंबर वन टाकला होता, S C B C candidate आहे, नंतर इलेक्ट्रिशियन या ट्रेडला लागलेला आहे आणि कुठे लागले आहे तर government industrial training institute Thane, जिल्हा ठाणे, म्हणजे गव्हर्मेंट इंडस्ट्रियल म्हणजे government I T I Thane हे कॉलेज त्या ठिकाणी सिलेक्ट झालेलं आहे, या ठिकाणी तो सिलेक्ट झालेला आहे. इथे खाली म्हटलं आहे candidate has to visit the allotted I T I to confirm admission, म्हणजे तुम्हाला त्या I T आयमध्ये जे I T I तुम्हाला इथे अलॉट झालेलं आहे त्या I T आयमध्ये जाऊन तुम्हाला काय घ्यायचं आहे, ॲडमिशन घ्यायचं आहे. उद्यापासून चार दिवस जनरल दिलेले असतात. खाली तुम्ही जनरेट पी डी एफ या टॅबवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला जो I T I लागलेला आहे त्याची पूर्ण पी डी एफ दिसणार आहे. इथे आपण क्लिक करू, पी डी एफ डाउनलोड होतो. पी डी एफ डाउनलोड झाल्यानंतर तो तुम्ही ओपन करून आता पी डी एफमध्ये तुम्हाला तुमचं नाव पूर्ण दिसतं, सगळे डिटेल दिसतात, ज-, जन्मतारीख आणि खाली जर गेला तर तुम्हाला allotted name of allotted I T I allotment first round इथे दिसतोय. पहिल्या राऊंडमध्ये प्रिफरन्स नंबर तुम्ही जो टाकला होता तो किती नंबरला हा ट्रेड टाकला होता इलेक्ट्रिशियन हा दिसतो आहे. तर इथे अलॉटेड I T I आहे गव्हर्नमेंट इंडस्ट्री ट्रेनिंग ठाणे, तर ठाणे ठाणे हे तुम्हाला दिसतं. याची प्रिंट तुम्हाला घेऊन जायची आहे. उद्यापासून ॲडमिशन चालू होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर अलॉटमेंट डाउनलोड करायचं, अलॉटमेंट लेटर डाउनलोड करायचं तर अशा प्रकारची प्रोसेस करायची आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. ज्यांना आता अलॉटमेंट मिळाली नाही त्यांच्यासाठी नवीन व्हिडिओ. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि धन्यवाद.